तुळजापुर येथील शाळेत पाणीच पाणी, पहिल्याच दिवशी शाळा भरली बाहेर. आजच्या कलियुगात सर्वत्र राज्यात शाळा डिजिटल झाल्याचे चित्र शासन दाखवित आहे. परंतु राज्यात आजही काही शाळा आहे की असून अडचण नसून खोळंबा. अशीच काही परिस्थिती पैठण तालुक्यातील नवगाव जिल्हा परिषद अंतर्गत असलेली तुळजापुर येथील जिल्हा परिषद शाळेची झाल्याचे दिसून आले. या शाळेत मुलं खेळत असलेल्या ग्राउंडमध्ये भला मोठा जीवघेणा खड्डा झाला. या शाळेत शोषखड्ड्याच्या नावावर एक खड्डा खोदून ठेवलेला आहे. तो खड्डा पाच फूट खोलीचा शाळेच्या परिसरात आहे. तेथे विद्यार्थी सतत खेळत असतात. परंतु पावसाळा सुरू झाल्याने तो खड्डा भरून गेल्याने आज त्या खड्ड्यात कोणी पडेल या भीतीने पालकांनी चक्क शाळा रोडवर भरवली. जोपर्यंत ग्रामपंचायत या खड्ड्यांचा बंदोबस्त करीत नाही तोपर्यंत शाळा उघडून देणार नाही व शाळा बाहेरच भरवली जाईल असा आग्रह बघता शाळा आज दिवसभर वर्गाच्या बाहेरच भरली. दरम्यान ग्रामपंचायत, पंचायत समितीच्या कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल न घेतल्याने पालकांचा प्रचंड रोष दिसून आला. शाळा समितीचे अध्यक्ष श्री सादेक पठाण यांनी अनेक तक्रारी, निवेदन वरिष्ठांना दिले, परंतु याचा काहीही उपयोग न झाल्याने ते सुद्धा हतबल झाल्याचे चित्र दिसून आले. ग्रामपंचायत नवगावचे ग्रामसेवक, सरपंच यांनी त्या खड्ड्यामध्ये मुरूम टाकून कंपाऊंड करून जीवितहानी टाळावी असे निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी निवेदन देताना शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सादेक नजीर पठाण, उपाध्यक्ष प्रवीण गावाडे, पत्रकार संतोष धनतोडे, अलोद्दीन शेख, सदस्य वाहेद इनामदार, विठ्ठल गवांदे इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी नोमान पठाण, बुलंद आवाज, तुळजापूर.